युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचा अधिकार भारतीय न्यायाधीश देण्याच्या कायद्याचे नाव काय होते? तर इल्बर्ट बिल. न्याय मिळवण्यासाठी प्रश्नपद्धतीचा वापर कोणी केला? सॉक्रेटिसने. कुर्ग, पाकिस्तान. सोशलिस्ट आणि सोशलिस्ट बेचाळीसव्यानुसार कार्य आदेश कार्य आदेश राशिया दहा मे अठराशे सत्तावन्नला उठावाची तारीख होती. ऊर्ध्वगामी, अधोगामी. इलेक्ट्रिक बल्बामध्ये खालीलपैकी कोणता अवयव असतो? तर नायट्रोजन. वाटाण्याच्या अक्षता लावून विनंती मान्य न करण्या नकार देणे. प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असल्यास वस्तू तरंगते. बिशवेदारी पद्धत कोणी सुरू केली? कॉर्नवॉलिसने. स्वशासनगतीची मृदा असे कोणत्या मृदेला म्हणतात? तर काळी मृदा. डॉक्टर त्रिवानुसार ए प्रकारचे हवामान कुठे आढळते? तर विदर्भात. स्वदेश चळवळ बंग स्वदेश स्वदेश चळवळ बंगालमध्ये झाली पहिलं. स्त्रीने ज्योती परितारा होई शुक्रतारा उपमा अलंकार. आधुनिक मूलद्रव्य आवर्त सारणीमध्ये तांबे कॉपरचा अणुअंक किती? तर एकोणतीस. कोकंडे A L C U A G. Basel निकष कशाशी संबंधित आहे? बँकेच्या भांडवल पर्याप्ततेबद्दल. लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? एकोणीसशे बहात्तरला. खालीलपैकी कोणता गर्ता महासागरात आहे? तर सुंद्रा. उपसर्ग होणे या वाक्यप्रचार त्रास त्रास होणे. ज्ञानाबाई चिमक या शब्दासाठी कोणता अर्थ आहे? तर अनकालीन व गुण गुणवत्तापूर्ण गोष्ट. देशासाठी व समाजासाठी ज्याने प्राण अर्पण केले आहे तो हुतात्मा. एकादशी द्वादश आणि अमावस्येला प्रतिपद. धातूंमधील विद्युत चालकता कमी ते जास्तपर्यंत धातूंमधील विद्युत चालकता कमी ते जास्त A L C U A G. दोन अणूंमधील आयसोबार म्हणजे काय? तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या सा अणुअंक समान असतो. कोकणात कोणती वने आढळतात? तर उष्णकटिबंधीय सदाहरित. कॉम कॉम्पिटेटिव्हमध्ये टी आर्य महिला समाज हिची सुधारणाकरिता यांनी सा स्थापना केली पंडिता रमाबाई. पुणे आणि बनारस या विद्यापीठापैकी डॉक्टर देवधर यांना कार्याचा गौरव केला महर्षी कर्वे. आपल्या घरांमधील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारचा असतो आणि दोनशे वीस व्होल्ट हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीस निर्देश करतो? तर परिणाम व्होल्टेज. खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर बनला? तर चार्टर ॲक्ट अठराशे त्र्याहत्तर. भारताचा गव्हर्नर भारताचा गव्हर्नर अठराशे त्र्याहत्तरनुसार. शिखांचे दहावे गुरु कोणते? गोविंद सिंग. तिजोहर हा डॅश प्रांताचा सरदार होता. कर्नूल. प्रकाश प्रकाश महाराष्ट्र राज्यातील खानदेश विभागात जळगाव शहरातून कोणती नदी वाहते? तर पांझरा. टिळक रत्नागिरीला बॉर्न निलिमा शुद्ध शब्द पाच डिसेंबर दोन हजार तेरा. होजिगिरी. दक्षिण आफ्रिकेत गांधीजी म्हणून ओळखला जाणारा नो नेल्सन मंडेला पुरस्कार यांचे निधन कधी झाले? तर पाच डिसेंबर दोन हजार तेराला. भारतातील भुज राजस्थान येथे आहे. लडाख भाग हा सर्वात कमी पर्जन्यमान प्रदेश असून तेथे सरासरी किती पाऊस पडतो? तर वीस ते चाळीस सेमी. पापा नवीन कर्मणी. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नद्यांना वैनगंगामुळे निश्चित झाली आहे?